टॉप टेन न्यूज नंतर आता सगळ्या घडामोडी सविस्तर पाहूयात. अर्थातच आता महत्त्वाची बातमी आहे महाराष्ट्रातल्या राजकारणामधून. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या भेटीचा सिलसिला कायमच आहे. त्यांच्यामध्ये आज दोन ते अडीच तास चर्चा पार पडली आहे. आज मनसे अध्यक्ष राज ठाकरे उद्धव ठाकरेंच्या भेटीसाठी मातोश्री निवासस्थानी दाखल झालेले होते. राज ठाकरेंसोबत यावेळी त्यांच्या मातोश्री अमित ठाकरे, मिताली ठाकरे आणि पत्नी देखील होत्या. यावेळी स्नेहभोजनाचा कार्यक्रम पार पडला. मुंबई महापालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती ही भेट अत्यंत महत्त्वाची मानली जाते, कारण ही भेट स्नेहभोजनासाठी असली तरी सुद्धा राजकारणाबाबत या भेटीमध्ये चर्चेचीही माहिती आहे. तर या भेटी संदर्भातली माहिती देत आहेत माझे सहकारी अक्षय कुडकेलवार. अक्षय, मनसे आणि शिवसेना ठाकरे गटाची स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती एकत्र येण्याची एक एक पायरी पुढे जाताना आपण पाहायला मिळतोय. पक्षाचं मनोमिलन होण्याआधी कुटुंबाचं मनोमिलन होताना दिसतंय.
तृप्ती, या सगळ्यात आपण जर बघितलं तर ही स्नेहभोजनासाठी कौटुंबिक भेट होती असं म्हटलं गेलं तरीही यामध्ये आपण बघतोय की राज्याच्या राजकारणात हे दोन ठाकरे बंधू राजकीयदृष्ट्या एकत्र येण्याच्या दृष्टीनं हे पाऊल पुढे पडलं असं आपल्याला असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. कारण ज्या टायमिंग या भे जो टायमिंग या भेटींसाठी ठाकरे बंधू साधत आहे, या टायमिंगमुळे या एकूणच राजकीयदृष्ट्या एकत्र येण्याच्या चर्चेला अधिक बळ मिळतंय. कारण आपण बघतोय की मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या तोंडावर मराठीचा मुद्दा घेऊन दोन भावंड एकत्र आले होते. त्याच कार्यक्रमामध्ये राज ठाकरे हे यांच्यासोबत एकत्र आलो ते कायम राहण्यासाठी असं सुतोवाच उद्धव ठाकरेंनी केलं होतं. त्याचा पुनरुच्चार सातत्यानं ते करत आले. त्यानंतर राज ठाकरे उद्धव ठाकरेंना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी कधी नव्हे ते मातोश्रीवर गेले. त्यानंतर उद्धव ठाकरेंचा परिवार हा गणेश दर्शनासाठी शिवतीर्थवरती आला आणि आज राज ठाकरे सहकुटुंब स्नेहभोजनासाठी मातोश्री या निवासस्थानी गेले. जाताना राज ठाकरे सोबत छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिकृती आणि यासोबतच आपण जर बघितलं तर एक दगडी तुळशी वृंदावन हे देखील घेऊन गेले. असं असताना संजय राऊत सातत्यानं सांगत होते की दोन ठाकरे बंधूंचाच महापौर मुंबई महानगरपालिकेवर बसेल. हे सगळं अधोरेखित करतं की राजकीयदृष्ट्या ठाकरे बंधू एकत्र येण्याची सुरुवात झालेली आहे आणि ज्याला कौटुंबिक भेटीगाठी हे कारण ठरतंय. आज जरी स्नेहभोजनासाठी भेटले असले तरीही राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे दोन प्रमुख पक्षांचे नेते आहेत. मनसेचे नेते राज ठाकरे आहेत, त्यासोबतच शिवसेना उबाठाचे नेते उद्धव ठाकरे आहेत. हे दोन ठाकरे बंधू एकत्र भेटल्यानंतर महाराष्ट्राच्या राजकारणाविषयी, मुंबईच्या राजकारणाविषयी, मुंबईच्या विकासाविषयी चर्चा होणार नाही असं होणं अशक्य आहे. आणि ह्याचमुळं हे दोन ठाकरे बंधू येत्या काळात एकत्र येतील असे अंदाज आता बांधले तरी काही चुकीचं ठरणार नाही. त्यामुळं नेमकं औपचारिकदृष्ट्या दोन ठाकरे बंधू राजकीय राजकारणात एकत्र कधी येतात याची घोषणा कधी होते हे बघणंही महत्त्वाचं ठरणार आहे.
निश्चितच, आणि याची प्रतीक्षा जितकी मनसे आणि ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांना आहे तितकीच इतर पक्षांना सुद्धा असेल, कारण त्यानुसार त्यांची रणनीती पुढची ठरणार आहे. अक्षय, माझ्यासोबत असेच राहा. चारच्या महत्त्वाच्या बातम्या आपण पाहतोय. पुढची बातमी आपण पुण्यामधून घेणार आहोत. पुण्यामध्ये पवार काका पुतण्या एकाच मंचावरती आल्याचं पाहायला मिळालंय. शरद पवार, अजित पवार हे वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटमध्ये बैठकीला एकत्र आले, त्यामुळे आता पुन्हा चर्चांना उधाण आलेलं आहे. या संदर्भातली माहिती घेऊयात माझे सहकारी अविनाश पवार यांच्याकडून. अविनाश, पक्ष फुटला मात्र काका पुतण्यांच्या कधी कधी अशा कारणासाठी भेटी होतात की याचं कारण जरी वेगळं असलं तरी राजकीय वर्तुळात मात्र त्याची चर्चा सुरू होते.
तृप्ती, नक्कीच, कारण ज्या प्रकारे आपण पाहतो की मागच्या काही काळामध्ये ज्या राजकीय घडामोडी झाल्या त्या पार्श्वभूमीवर आता उपमुख्यमंत्री अजित पवार, शरद पवार हे वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटमध्ये पुन्हा एकदा एकत्र आलेले आहेत. पुन्हा हा शब्द याच्यासाठी वापरतो की काही काही ठिकाणी ज्या महत्वाच्या इन्स्टिट्यूट आहे, महत्वाच्या बैठकांच्या निमित्ताने ते नेहमीच एकत्र येत असतात आणि वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट हे देखील असं ठिकाण आहे की या ठिकाणी शरद पवार आणि अजित पवार हे एकत्र पाहायला मिळतात. मात्र मागच्या काही काळामध्ये ज्या पद्धतीने वक्तव्य झालेली आहेत, एकमेकांवर वार पलटवार झालेले आहेत, त्या दृष्टिकोनातून शरद पवार आणि उपमुख्यमंत्री अजित पवार या ठिकाणी भेटल्यानंतर त्यांच्यामध्ये काय चर्चा होते याकडे संपूर्ण राजकीय समीक्षकांचं लक्ष लागलेलं असतं. एव्हाना आपण पाहतोय की आता महानगरपालिका, नगरपालिका, जिल्हा परिषदा या सगळ्यांच्या निवडणुकींच्या दरम्यान कोण स्वबळावर लढणार, कोण युती करणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये एकीकडे ज्या पद्धतीने आपण पाहतोय की ठाकरे बंधू एकत्र येत आहेत, त्या पद्धतीने हे काका पुतणे देखील एकत्र येणार का याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलेलं आहे. आणि आता वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटमध्ये देखील ते आल्यानंतर एकत्र बोलतायत, चर्चा करतायत असं देखील कानावर येत आहे. सूत्रांची माहिती आहे की त्या दोघांमध्ये चर्चा देखील झालेली आहे. मात्र आता आपण पाहतो की बैठक चालू आहे आणि या बैठकीमध्ये जवळजवळ एकशे त्रेसष्ट जे कारखाने आहेत त्याचे पदाधिकारी उपस्थित आहे. महत्वाचं म्हणजे वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटमध्ये जे काही निर्णय घेतले जातात ते संपूर्ण ऊस उत्पादक शेतकऱ्यांवर परिणाम करणारे असतात आणि याच्यामध्ये महत्वाचे निर्णय हे घेतले जातात. आणि ऊस उत्पादकांच्या बाबतीत आता जर आपण पाहिलं मराठवाड्यामध्ये तर पूरग्रस्त परिस्थिती आहे, त्या बाबतीतले निर्णय देखील महत्वाचे या ठिकाणी होणार आहेत. एकूणच वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटमध्ये ही महत्वाची बैठक आहेच, मात्र पुन्हा एकदा त्याला राजकीय जे काही रंग आहे तो हाच आहे की इथे उपमुख्यमंत्री अजित पवार आणि शरद पवार आहेत, त्यासोबत जयंत पाटील आहेत, राजेश टोपे आहेत, अशा पद्धतीने अनेक जे महत्वाचे नेते आहेत ते देखील या ठिकाणी आहेत. आणि यावेळी इथे जर वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटमध्ये काही राजकीय चर्चा झाली नसेल तरच नवल म्हणावं लागेल, निश्चितच याच्यामध्ये काहीतरी चर्चा होऊ शकते. मात्र वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटमध्ये आता जी बैठक चालू आहे ती साखर उत्पादकांच्या दृष्टिकोनातून, साखर कारखान्यांच्या दृष्टिकोनातून देखील महत्वाची आहे. याच्यामध्ये काय निर्णय होतात ते देखील पाहणं औत्सुक्याचं राहणार आहे.
अविनाश, या आधी सुद्धा अजित पवार यांनी शरद पवारांची मुंबईमध्ये भेट घेतली होती आणि एक पंधरा वीस मिनिटं दोघांमध्ये एकांतात चर्चा झालेली होती. आज जरी साखर कारखान्याच्या काही गोष्टींसाठी भेट होत असली तरी सुद्धा दोघांमध्ये एकांतात काही चर्चेची शक्यता आहे?
तृप्ती, आपण याच्या अगोदरच म्हटलेलं आहे की आपली जी सूत्रांची माहिती आहे त्यानुसार यांची एकत्र आतमध्ये चर्चा झाल्याची माहिती आहे. कारण ज्यावेळेस वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटमध्ये बैठक असते त्यावेळेस माध्यमांना आतमध्ये प्रवेश दिला जात नाही, विशेषतः कॅमेरा तर नाहीच नाही. आणि त्याच्यामुळे आतमध्ये ज्या काही चर्चा होतात तिथे आपल्याला पोहोचता जरी आलं नसलं तरी सूत्रांची जी माहिती आहे त्यानुसार यांच्यामध्ये बंद दाराआड नक्कीच चर्चा झाली. त्यांच्यामध्ये ज्या काही चर्चा झाल्या त्याच्यामध्ये राजकीय चर्चा काय होत्या का, एकत्र येण्यासंदर्भात होत्या का किंवा पुढची रणनीती ठरवण्यासंदर्भात होत्या का, हे निश्चितच आपल्याला काही वेळाने समजू शकतात. आता बैठक सुरू आहे आणि आता ज्या बैठकीमध्ये संपूर्ण कारखान्याचे पदाधिकारी आहेत, मात्र आपल्याला सूत्रांकडून पुढची माहिती मिळू शकेल. मात्र आता जी पार्श्वभूमी आहे राजकीय, मी जसं म्हटलं, कारण येत्या काळात काही निवडणूक आहेत, या पार्श्वभूमीवर ह्या होणाऱ्या ज्या काही बैठका आहेत त्या दरम्यान होणाऱ्या चर्चा आहेत त्या निश्चितच राजकीय समीक्षकांचं लक्ष तिकडे वळवण्यासाठी पुरेसे आहेत असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही.
हम्म
तृप्ती.
निश्चित अविनाश, बैठकीसंदर्भातले अपडेट्स तुझ्याकडून घेत राहू. तर चारच्या चार बातम्यांपैकी पुणे आणि मुंबईमधल्या राजकीय घडामोडी आपण पाहिलेल्या आहेत. पुढची बातमी बीडमधून आहे. बीडमध्ये सतीश उर्फ खोक्या भोसले याच्या कुटुंबावरती मध्यरात्रीच्या सुमारास प्राणघातक हल्ला झालाय. शिरूर तालुक्यामधील तहसील कार्यालयाजवळील गायरान परिसरामध्ये ही घटना घडलेली आहे. प्राणघातक हल्ल्यामध्ये चार महिला गंभीर जखमी झाल्या तर एकाची प्रकृती चिंताजनक आहे. या घटनेसंदर्भातली माहिती देत आहेत माझे सहकारी आकाश सावंत. आकाश सावंत, या ठिकाणी नेमकं काय घडलेलं आहे, जखमींची प्रकृती कशी आहे?
तृप्ती, नक्कीच बीड जिल्हा आणि गुन्हेगारी हे एक समीकरणच बनत चाललं आहे. काल मध्यरात्रीच्या सुमारास शिरूर तालुक्या शिरूरमध्ये जे सतीश उर्फ खोक्या भोसले सध्या हर्सुल कारागृहामध्ये न्यायालयीन कोठडीमध्ये असलेल्या त्याच्या कुटुंबावरती प्राणघातक हल्ला चढवण्यात आला. दहा ते पंधरा जणांच्या टोलक्यांनी हातात कोटे कोयते, दांडे व कुऱ्हाडी घेऊन या कुटुंबावर हल्ला चढवण्यात आला. या हल्ल्यामध्ये सतीश उर्फ खोक्या याची पत्नी आणि तीन महिला ज्या आहेत या जखमी झाल्या आहेत. या चारही महिला महिला ज्या आहेत त्या गंभीर जखमी झाल्या असून यातील एका महिलेची जी प्रकृती आहे ती अत्यंत गंभीर असून तिच्यावरती सध्या बीडच्या जिल्हा उपजिल्हा बीडच्या जिल्हा रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. तर अद्यापही या प्रकरणाचा प्रकरणी कसल्याही प्रकारचा गुन्हा दाखल झालेला नाही. मात्र या घटनेचा तपास जे आहे ते पोलीस आता करताना बघायला मिळत आहेत आणि नक्कीच या प्रकरणी काय कारवाई केली जाते तृप्ती येत्या काळात पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
निश्चित आकाश, धन्यवाद संपूर्ण माहिती करता. माझ्यासोबत असाच राहा. पुढची बातमी आपण पाहूया. पिंपरी चिंचवड मधील एका तरुणाचा पवना नदीमध्ये बुडून दुर्दैवी मृत्यू झालाय. रोहन राय असं मृत्यू झालेल्या तरुणाचं नाव आहे. रोहन आपल्या मित्रांसोबत पवना नदीमध्ये पोहण्यासाठी उतरलेला होता, मात्र त्याला पोहता येत नसल्यामुळे पाण्याचा अंदाज न आल्यामुळे तो खोल पाण्यामध्ये बुडालाय. मित्रांच्या डोळ्यात देखत ही घटना घडली आहे. सूरज कसबे या घटनेसंदर्भातली माहिती देत आहेत. सूरज,
तृप्ती, आपण पाहिले तर आता पिंपरी-चिंचवड शहरामध्ये ऑक्टोबर हिटचं कडाक्याचं ऊन पडतंय आणि याच कडाक्याच्या उन्हापासून संरक्षण करण्यासाठी रोहन रॉय आणि त्याचे तीन मित्र हे अ, देहूरोड या ठिकाणी राहतात. त्या ठिकाणाहून ते गहुंजे परिसरामध्ये असलेल्या पवना नदी पात्रामध्ये अ, पोहण्यासाठी गेले होते. मात्र पोहण्याचा आनंद घेत असताना रोहनला त्याचा अंदाज न आला आणि तो आपल्या मित्रांसोबत पोहत असताना काही काळ दिसेनासा न झाल्यामुळे त्याचा शोध घेण्याचा प्रयत्न सुद्धा त्याच्या मित्रांनी घेतला. मात्र तो पाण्याचा अंदाज न आड आल्यामुळे तो त्या ठिकाणी बुडाला असल्याची माहिती त्याच्या मित्रांनी दिली. त्यावेळी आसपासच्या नागरिकांनी सुद्धा त्याचा शोध घेण्याचा प्रयत्न केला, मात्र त्याचा कुठेच ठाम पत्ता लागत नव्हता. अखेर वन्यजीव जी संस्था आहे मावळ परिसरातली, त्या संस्थेच्या सदस्यांना आणि परंदवाडी पोलीस शिरगाव यांना याबाबतची माहिती दिली. परंदवाडी पोलीस आणि वन्यजीव संस्थेचे सदस्य त्या ठिकाणी आले. तब्बल तीन तास त्यांनी पवना नदी पात्रात शोध मोहीम घेतली आणि त्यानंतर अखेर रोहन रॉय हा जो मुलगा आहे या मुलाचा मृतदेहाचा शोध त्या ठिकाणी लागला. एकूणच काय आपण या घटनेतून पुन्हा एकदा अधोरेखित करू पाहतो, ज्या ठिकाणी आपल्याला पाण्याचा अंदाज येत नसतो किंवा आपण एखाद्या ज्या ज्याला या पाण्याच्या अंदाजाबाबत माहिती अशाच लोकांच्या मार्गदर्शनाखाली त्या नदीपात्रात उतरणे गरजेचे असतं. मात्र या घटनेमध्ये तसं काही घडलेलं दिसत नाही. त्यामुळे एकूणच जर कोणी अशा प्रकारे नदीपात्रात उतरत असेल तर पाण्याचा अंदाज न आल्यास तुपल्या आपल्यावरही अशाच प्रकारच्या दुर्दैवी घटना घडू शकते, हे देखील तितकंच गरजेचं आहे.
हम्म निश्चित सूरज, धन्यवाद संपूर्ण माहिती करता.